तुला छान नंतर
नाहीतर मी असं आले ना तर म्हणाल तिची वहिनी खूपच अँटिक पीस आहे.
लग्नाच्या दुसऱ्या दिवशी. तर हॅलो गाईज, आज आमच्याकडे आहे भावाच्या लग्नानंतरची सत्यनारायणाची पूजा. तर त्यासाठी आमची सगळ्यांची स्वयंपाकाची तयारी चालली. तर मी आता मसाल्याची वगैरे तयारी केली आमटीची आणि भजी, आमटी, प्रसादाचा नैवेद्य ह्या गोष्टी माझ्याकडे, कुरवडी बिरवडी ते छोट्या छोट्या गोष्टी आणि बाकीचं सगळं आहेत आमचे करणारे मावशी, आजी बिजी, आजी नाही सॉरी, कृषिकाची आजी म्हणजे आजी झाली चुकून मम्मी. तर चला मग तुम्हाला आता पुढे पूजा वगैरे, पूजेला काय काय साहित्य लागतं सत्यनारायणाच्या पूजेला आणि पूजा कशी आमच्याकडे करतात, तर नवरा नवरी सगळं पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर स्टे ट्यून. इथे मी पोळ्याची आमटी बनवते, त्याच्यामध्ये आता कढीपत्ता टाकलाय आणि हा लसूण खोबरं, लसूण खोबरं भाजलेलं आणि आलं लसूण खोबरं, कांदा आणि कोथिंबीर हे भाजून त्याचा वाटलेला मसाला आहे तो घातला आहे. आता हा मसाला आपल्याला सगळा भाजून घ्यायचा आहे. तर ह्याच्यामध्ये ते जे शिजवलेली डाळ होती ती टाकली आणि हे जे पाणी आहे ते डाळीचं पाणी आहे शिजवलेलं आणि ह्याच्यामध्येच मी थोडंसं गोड पुरण टाकलं आहे. तर आता हे पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे.
हे पाणी ॲड केल्यानंतर डाळीचं मग आपल्याला कशी रस्साची कन्सिस्टन्सी हवी आहे, म्हणजे कट कटाची आमटी म्हणतात त्याला, पोळ्याची आमटी, कटाची आमटी. तर गरम पाणी करायला बाजूला ठेवलं, तुम्ही बघू शकता पातेल्यात. किती तुम्हाला घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे तुमच्या आवडीनुसार. आणि मग याच्यामध्ये आपल्याला लागेल असं गरम पाणी ॲड करायचं आहे. आणि तुम्हाला फायनल लुक आमटीचा दाखवते, कटाची आमटी. इतका सुंदर असा मस्त कट आला आणि चव तर बापरे सर्वांनाच फारच आवडते माझ्या आमटीची या. तर नक्की ही रेसिपी फॉलो करा आणि ट्राय करून बघा.
आता इथे केली आहेत भजी आणि कुरवड्या झालेल्या आहेत, कुठे ठेवल्यात तिकडे ठेवल्यात. कुरवड्या पण झाल्यात, आमटी पण झाली, पोळ्याचे नैवेद्य केले, सर्व झाले तयारी. आता फक्त पूजेला काय काय लागणार आहे त्याची तयारी करायची. ते बाहेर सगळं नेऊन ठेवायचं. साडेदहापर्यंत भटजी येतील आणि तुम्हाला पुढे बघायलाच मिळेल नवरा नवरी कसे तयार झालेत काय सर्व तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. तर त्यामुळे पाहत राहा पुढे व्हिडिओ, नक्की शेवटपर्यंत पहा.
घरच्या मोठ्यांना नमस्कार करा.
आई बाबांना रे.
मी पण मोठीच आहे, पडा माझ्या पाया.
हिला पण ही पण मोठीच आहे की.
चलो.
आई बाबा नाही
पदम् आदिव्याधिहरं मृत्युदारिद्र्यनाशनं श्रीपुष्टिकीर्तिदं वन्दे विप्रश्रीपादपङ्कजम्.
पप्पा कसे बघतात व्हिडिओतनं.
हे देवघरातल्या गोपाळकृष्णाने
हो.
हां, तुम्ही या.
मागव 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 मागव.
गजाननः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा सङ्ग्रामे सङ्कटे चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. स्मरामि लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः येषामिन्दिवरश्यामो हृदयस्थो जनार्दनः. विनायकं गुरुं भानुं ब्रह्मविष्णुमहेश्वरान् सरस्वतीं प्रणम्यादौ सर्वकार्य.
गणपती.
अंगठी आणि सुपारी घेऊन आहो देवाला असं आहे. निरंजनाला चंद्रादित्यौषधरणे विद्युदग्निः सदैव च त्वमेव सर्वज्योतींषि आर्तिक्यं प्रतिगृह्यताम्.
दुसरं काहीतरी तिच्यावर.
अक्षता अक्षता
मम्मा.
आधी ह्यानं सुपारी आणि तिकडनं काढू शकतो, तिकडनं तिकडनं
नाही, तिकडं येत नाही, फ्लॅश पडतोय.
चंद्रादित्यौ धरणे विद्युदग्निः सदैव च त्वमेव सर्वज्योतींषि आर्तिक्यं प्रतिगृह्यताम्. एतैर्मन्त्रैर्नीराञ्जनं कारयन्ति.
मामा.
आता ध्यान समर्पयामि. आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनं पूजां चैव न जानामि क्षमस्व परमेश्वर. मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे. अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम. तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर. गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगता सुखसम्प्राप्तिः पुण्यां तव दर्शनात्. रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि पुत्रान् देहि धनं देहि सर्वकामांश्च देहि मे. यस्य स्मृत्या जनामुक्ता पूजा क्रियादिषु न्यूनं संपूर्णता याति सद्य वन्दे तमच्युतम्. अनेन मया म्हणायचं मया कृतस्य कृतस्य मी सांगतो कृतस्य यथा ज्ञानेन यथा मिलित.
मया. मया. कृतस्य. कृतस्य. यथा ज्ञानेन.
जेव्हा असते पावसात ऊन, पुढं काय गं? सूरजरावांचं नाव घेते मानेंची सून. ओके.
तुम्ही.
पहिला आयडीबीआयच्या ॲक्सेसमध्ये हे करून टाका. महाराष्ट्र बँक मी चार दिवस खऱ्या मात्र केवायसी
या दोघांचं बघा काय चाललंय, गाठ सोडायचं चाललंय. तर आता हिनं तर दोन्ही हाताने सोडायचे त्यामुळे पटकन सोडून टाकली. पण आमच्या साहेबांना काय एका हाताने गाठ सुटता सुटेना, किती वेळ त्यांचं गाठ
आता तू एकाच हातानं.
पण मी एकटी काय करणार?
सोडणं चालू होतं. शेवटी मी व्हिडिओ स्टॉपच करून टाकला, म्हणले ह्यांच्याच्यानं काय आजच्या गाठ काय सुटणार नाही.
तुझ्याकडे केवायसीचा फॉर्मच नाही, म्हणजे संपले म्हणून सांगितलं.
मग झालं, मग अशा पद्धतीने मस्त अशी पूजा झाली, छान जेवण तयार झालं होतं पोळ्याचं, सगळं एकदम ह्यांचं सुरळीत व्यवस्थित करून झालं. आता माझी वेळ आलेली होती घरी जायची, तर मी काही लगेच गेले नाही घरी खरं तर. त्यानंतर त्यांच्यासाठी थोडंफार डेकोरेशन वगैरे केलं होतं. नंतर दुसऱ्या दिवशी मी घरी गेले. मग तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कळवा आणि बाकीचे लग्नाचे ब्लॉगसुद्धा नक्की चेक करा. तोपर्यंत बाय बाय.